नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. पालक राईस तर नेहमीच खाल्ला असाल, पण जर तुम्ही स्पेशल असं ताजं वाटण तयार करून पालक राईस बनवताल तर ते सगळ्यांना नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराच्या पालकच्या जुड्या स्वच्छ निवडून त्याला धुवून घेतलेला आहे. आता याला उकडून घेऊया. तर उकडण्याची पद्धत फक्त याचा कलर चेंज होईपर्यंत उकडून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये मुठभर इतकी कोथिंबीर इतकं टाकून घेतलेलं आहे, ज्यामुळे पालकचा जो मातकट असा स्वाद असतो ते नाहीसा होतो. अगदी रंग चेंज झाला, तुम्ही ते बघू शकता, त्यावेळेस आपल्याला हे पालक जे आहे काढून ताटामध्ये ठेवायचं आहे. यामधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, फक्त आपल्याला पालक तेवढंच काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. पालक उकडते वेळेस जास्तीचं उकडायचं नाही हे लक्षात ठेवा. जर जास्त पालक उकडताल तर पालक राईसचा रंग चेंज होतो. या ठिकाणी इथे प्युरी तयार झालेली आहे. आता पालक राईससाठी इथे मी दीड ग्लास इतकं बासमती तांदूळ घेतलेला आहे. साधा तांदूळसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून यामधलं पाणी निथळून काढायचं आहे. मी घेतलेला बासमती तांदूळ नवा तांदूळ आहे. जर तुम्ही जुना वापरत असाल तर भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. आता या भाताचा टेस्ट अतिशय खमंग येण्यासाठी आपल्याला ताजं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या तोडून टाकायचं, जेणेकरून मिक्सरमधून फिरवते वेळेस छान असं वाटण तयार होतो. सोबतच एक चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाव कप सुके खोबऱ्याचा काप इथे मी टाकून घेतलेला आहे. सात ते आठ काजू इथे मी टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाणी न टाकता जमेल तेवढं बारीक हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. या वाटणामुळे आपलं जे पालक राईस आहे अतिशय खमंग आणि स्वादिष्ट बनणार आहे. पालक राईस अगदी दहा मिनिटात करायचं असेल तर कुकरचा वापर नक्की करा. तर इथे मी कुकरमध्ये साधारण चार मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. चमचाभर शहाजिरा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर चमचाभर जिरे यामध्ये टाकून छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन तमालपत्र तोडून टाकलेलं आहे आणि सोबतच तीन हिरव्या वेलच्या, बारा ते पंधरा काळे मिरे आणि चार लवंगा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे मुठभर इतकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि तसेच तयार करून घेतलेलं वाटण. वाटण आपल्याला साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा स्वाद छान खमंग पालक राईसमध्ये उतरेल. सोबतच यामध्ये टाकत आहे दगडी फूल आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे चार ते पाच छोटे तुकडे दालचिनीचे. आता हे सुद्धा यासोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं वाटण छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांद्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर मोठ्या आकारामध्ये कांद्याच्या फोडी चिरून मिक्सरमधून त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता कांद्याचा जो कच्चेपणा असतो ते नाहीसा होईपर्यंत छान वाटणाला साईडला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे कांद्याची प्युरी आहे या वाटणासोबत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आता कांद्याचा कच्चेपणा नाहीसा झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे साधारण दोन छोट्या आकाराचे टोमॅटोची प्युरी. टोमॅटो मोठ्या आकारात चिरून त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेलं होतं, त्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टोमॅटोचा आंबटपणा नाहीसा होईपर्यंत आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. त्यासोबत यामध्ये टाकूया पावडर मसाले. तर या ठिकाणी एक चमचाभर धने पावडर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर दोन चमचे बिर्याणी मसाला. त्यामुळे खमंग असा या पालक राईसचा स्वाद येतो. अगदी पाव चमचा इथे आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सगळे पावडर मसाले या वाटणासोबत मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर करपत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. वाटण छान व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे भाताला छान असा स्वाद येतो. तर या ठिकाणी एखाद मिनटं इथे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया पालकची प्युरी. पालक उकडल्यानंतर त्याची प्युरी केलेली होती, त्यामुळे आपल्याला सगळ्यात लास्टला टाकायचं आहे, म्हणजे ते ऑलरेडी शिजलेलं होतं. आता या ठिकाणी आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. स्वच्छ धुवून त्यामधलं पूर्ण पाणी निथळून काढलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता भाताला जेवढं मीठ लागते तेवढं यामध्ये टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळे फ्लेवर्स मस्त भातामध्ये उतरण्यासाठी एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे. एखाद मिनटं वाफून घेत्या वेळेस गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आहे. त्यानंतर दोन चमचे तूप यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे सगळे फ्लेवर मस्त बॅलन्स होतात. आता तूप टाकल्यानंतर आपल्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर या ठिकाणी आपण पालकची प्युरी टाकलेली आहे आणि सोबतच टोमॅटो आणि कांद्याची प्युरीसुद्धा वापरलेली आहे. त्यासाठी ऑलरेडी त्यामध्ये पाणी असतो स्वतःचं, त्यासाठी इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण अगदी कमी टाकायचं आहे आणि तांदूळसुद्धा नवाच होता, त्यासाठी इथे मी फक्त एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर तुमच्या कुकरला किती शिट्ट्या काढल्यास भात व्यवस्थित होत त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर इथे तीन शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. तर या ठिकाणी कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपला पालक राईस जो आहे तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने करताल तर नेहमीच ही पद्धत वापरताल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. कमी मेहनतीमध्ये मस्त पोटभरीचा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त कमी मेहनतीच्या रेसिपीमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.